नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे एक आपला कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि आपण ऍक्टिव्ह आणि passive voice under lesson number 7 इथे आज डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे Active and Passive Voice of the Past Continuous Tense. आपल्याला इथे समजावून घ्यायचं आहे, जर काही सेंटेन्सेस हे पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये असतील तर ते ऍक्टिव्ह कडचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस करताना काय चेंजेस करायचे असतात ते आपण या सेशनमध्ये डिस्कस करणार आहोत. तर सुरुवात करूया आपण लेसन नंबर 7 ला. What is to cover in this session? या सेशनमध्ये आपल्याला काय कव्हर करायचंय बघा. Passive voice of the following sentences in past continuous tense. तर आपल्याला पॉझिटिव्ह और अफर्मेटिव्ह सेंटेन्सेसचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचंय, negative sentences, positive interrogative sentences, negative interrogative sentences, त्यानंतर WH type positive interrogative sentences, त्यानंतर WH type negative interrogative sentences, हे जेवढे आपले प्रकार आहेत वाक्यांचे त्याचं आपल्याला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं हे या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघणार आहोत passive voice of assertive sentences. जर पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये असर्टिव्ह सेंटेन्सेस असतील म्हणजेच पॉझिटिव्ह और अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस, तर त्याचा आपल्याला ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं किंवा व्हाईस वर्सा आपण म्हणू शकतो पॅसिव्ह व्हॉइसचं ऍक्टिव्ह व्हॉइस कसं करायचंय ते आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया आपण बघा. Passive voice of positive sentences. जर सकारात्मक वाक्य असेल पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये तर त्याचा आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचंय. टेबल जो तुम्हाला आता स्क्रीनवर ते दिसतोय त्यामध्ये हे जे फर्स्ट कॉलम आहे त्यामध्ये ऍक्टिव्ह स्ट्रक्चर दिलेलं आहे, म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये एखादं वाक्य कसं फ्रेम केलेलं असतं, आणि सेकंड कॉलम मध्ये पॅसिव्ह व्हॉइसचे आपल्याला स्ट्रक्चर म्हणजे पॅटर्न दिलेला आहे की याचा चेंज करताना ऍक्टिव्हचा पॅसिव्ह मध्ये चेंज करताना कसं स्ट्रक्चर असतं. तर सुरुवातीला इथे सब्जेक्ट दिलेला आहे बघा, इथे सब्जेक्ट आहे म्हणजे कर्ता, आणि त्यानुसार वॉज किंवा वर घ्यायचंय आपल्याला. सिंग्युलर असेल तर वॉज घ्यायचंय, ही शी इट असेल, प्रॉपर नाऊन असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर वॉज घ्यायचंय, प्लुरल असेल तर वर घ्यायचंय. प्लुरल म्हणजे अनेक वचनी, सिंग्युलर म्हणजे एक वचनी. दे असेल, वी असेल, यू असेल किंवा प्लुरल एखादं नाऊन असेल, अनेक वचनी नाम असेल तर तिथे वर घ्यायचंय. त्यानंतर V1 plus ING म्हणजेच काय, बेस फॉर्म जो आहे क्रियापदाचं पहिलं रूप त्याला ING लावून केलं होतो तो V4, तो फॉर्म इथे लागतोय. आणि शेवटी आहे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म.
आता हे झालं ऍक्टिव्ह स्ट्रक्चर. याचा आता पॅसिव्ह करताना काय करावं लागतं? हा इथे नवीन सब्जेक्ट घ्यावा लागतो. हा जो ऑब्जेक्ट आहे ऍक्टिव्ह मधला, त्याला इथे न्यू सब्जेक्ट करायचा आहे आणि वॉज वर पैकी जे आहे, मी अगोदर सांगितलंय की सिंग्युलर आणि प्लुरल नुसार घ्यायचं आहे. त्यानंतर बीइंग कंपल्सरी घ्यायचं आहे. त्यानंतर V3, म्हणजे हे जे V1 आहे, इथे first form of the verb आलाय, त्याचा आपल्याला इथे तिसरा फॉर्म घ्यायचा आहे, म्हणजेच काय? पास्ट पार्टिसिपल, क्रियापदाचे तिसरे रूप आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये घ्यावं लागतं. त्यानंतर बाय घ्यायचंय आणि इथला जो न्यू ऑब्जेक्ट आहे, म्हणजे हा इथला जो सब्जेक्ट आहे, त्याचा आपल्याला इथे काय करायचं आहे? न्यू ऑब्जेक्ट तयार करायचा आहे. काही आपण एक्झाम्पल्स इथे दिलेले आहेत, त्या एक्झाम्पल्स वरनं आपण समजून घेऊया. आता बघा, the tailor जे अंडरलाईन केलंय तो आहे सब्जेक्ट. वॉज जे आहे ते इथे घ्यायचं helping verb, altering V1 plus ING आणि the dresses जे आहे हे आहे बघा ऑब्जेक्ट. आता इकडे सांगितलंय की न्यू सब्जेक्ट जो आहे तो ऍक्टिव्ह मधला ऑब्जेक्टचा न्यू सब्जेक्ट करायचा पॅसिव्ह मध्ये. मग जो the dresses जे आहे, the dresses घ्यायचंय. The dresses plural आहे म्हणून वर घ्यायचंय. बीइंग अल्टर्डचं V3 होतं, altered by the tailor. The tailor हे ऍज it is घ्यायचं ऑब्जेक्ट म्हणून. सेकंड सेंटेन्स बघा, the scientist झालं सब्जेक्ट, त्यानंतर वॉज झालं हेल्पिंग वर्ब, अनालाइजला ING लावून झालं analyzing V1 plus ING, the experiment झालं हे ऑब्जेक्ट. आता याचं करायचं इकडे आपल्याला सब्जेक्ट, the experiment. आता the experiment काय सिंग्युलर आहे म्हणून वॉज घ्यायचं आहे. याला आपल्याला ING form मध्ये दाखवणं आहे म्हणून इथे बीइंग घ्यायचंय, कंटिन्युअस टेन्स आहे. अनालाइजचं V3 होतं अनालाइज, त्यानंतर बाय घ्यायचंय आणि त्यानंतर घ्यायचंय काय? The scientist. इथला सब्जेक्ट इकडे ऑब्जेक्ट होतो, न्यू ऑब्जेक्ट. काय होतो? New object. Next बघा, number 3, she was activating the codes. आता इथे काय दिलंय? शी झालं subject, was helping verb, activating V1 plus ING, ऍक्टिव्हेटला ING लावल्यावर ऍक्टिव्हेटिंग झालं. The codes झालं ऑब्जेक्ट. The codes plural असल्यामुळे इथे वर घेतलंय. The codes were being activated by her. इकडचं हे जे शी आहे त्याचं इकडे हर केलं. ऍक्टिव्हेटला V3 करायचं असेल तर ते ऍक्टिव्हेटेड होतं. नंबर 4 बघा, they were attaching the files. यामध्ये दे झाला subject, were helping verb, attaching V1 plus ING आणि the files object. आता याचा कसं का चेंज होतो बघा, the files were being attached by them. हे झालं बघा पॉझिटिव्ह सेंटेन्सेसचा ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करणे. आता आपल्याला बघायचं निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे काय? वॉज वर प्लस not करणं आहे. इथे स्क्रीनवर लक्षात येईल बघा तुमच्या. आता इथे निगेटिव्ह सेंटेन्सेसचं जेव्हा आपल्याला चेंज करायचं आहे, ऍक्टिव्ह स्ट्रक्चर पहिल्या कॉलममध्ये आणि दुसऱ्या कॉलममध्ये पॅसिव्ह स्ट्रक्चर. सब्जेक्ट इथे आलेला आहे बघा, कर्ता, वॉज वर त्यानुसार घ्यायचंय, इथे नॉट टाकायचंय, निगेटिव्ह सेंटेन्स आहे, V1 plus ING आहे आणि त्यानंतर इथे ऑब्जेक्ट आहे, बरोबर. आता इथे काय करायचंय आपल्याला, हा जो सब्जेक्ट किंवा इकडचा ऑब्जेक्ट आहे याच्यात कसे बदल होतात बघा. हा इथला ऑब्जेक्ट इकडे होतो पॅसिव्ह करताना याचा न्यू सब्जेक्ट, वॉज वर घ्यायचंय सब्जेक्ट नुसार, त्यानंतर नॉट घ्यायचंय, त्यानंतर बीइंग घ्यायचंय, हा जो V1 आहे त्याचा V3 तयार करायचा आहे, नंतर बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट आहे त्याचं करायचंय आपल्याला न्यू ऑब्जेक्ट पॅसिव्ह करताना. हे झालं ऍक्टिव्हचा पार्ट, हे झालं पॅसिव्हचा पार्ट. आता बघा, he was not betraying her, he was not betraying her. आता यामध्ये कसं दिलंय, इथे ही झाला सब्जेक्ट, वॉज घेतलंय कारण ही नंतर वॉज येतं, नॉट घेतलंय, इथे बिट्रेइंग V1 plus ING आणि हर झालं काय ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टचं इकडे सब्जेक्ट करूया, हरचं शी होतं, शी झालं इथं न्यू सब्जेक्ट, वॉज झालं इथं हेल्पिंग वर्ब, त्यानंतर नॉट घ्यायचंय, त्यानंतर बीइंग घ्यायचंय, त्यानंतर बिट्रेचं V3 होतं बिट्रेड, त्यानंतर बाय घ्यायचंय आणि न्यू ऑब्जेक्ट घ्यायचं आपल्याला हिम. आता सेकंड बघा, the students were not calculating the value of the pressure. यामध्ये the student झालं सब्जेक्ट, वर झालं हेल्पिंग वर्ब, त्यानंतर घ्या नॉट, त्यानंतर कॅल्क्युलेटिंग, कॅल्क्युलेटला ING लावल्यानंतर होतं calculating the value of the pressure म्हणजे झाला हा झाला ऑब्जेक्ट, या ऑब्जेक्टचा इकडे गेल्यावर करायचा सब्जेक्ट, म्हणजे the value of pressure, value झालं सिंग्युलर म्हणून इथे घ्यायचं was, the value of the pressure was not being, कॅल्क्युलेटचं V3 होतं calculated by the students. Third example बघा, she was not answering the questions. She झालं सब्जेक्ट, वॉज झालं हेल्पिंग वर्ब, आन्सरिंग झालं V1 plus ING आणि the question झालं बघा ऑब्जेक्ट. आता याचा आन्सर कसं होतं पॅसिव्ह करताना, the questions इकडे ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट करायचं आहे, the questions हे प्लुरल आहे म्हणून वर, not being आन्सरचं V3 answered by her, इकडे शी आहे म्हणून याचं पॅसिव्ह मध्ये करताना हर होतं. तर इथे आपण निगेटिव्ह सेंटेन्सेसचं पॅसिव्ह कसं करायचं हे आता इथे आपण डिस्कस केलेलं आहे. आता आपण बघूयात इंट्रॉगेटिव्ह जे आहेत. आता इंट्रॉगेटिव्ह मध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे, त्यानंतर WH type positive आणि WH type negative questions काय आहेत ते बघून आपण आता त्याचं ऍक्टिव्हचं पॅसिव्ह कसं करायचं हे बघणार आहोत. आता इथे दिलंय पॉझिटिव्ह इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस. आता पहिला जो कॉलम आहे ऍक्टिव्ह व्हॉइस रिलेटेड आहे, second column passive voice related आहे. आता ऍक्टिव्ह स्ट्रक्चर जे आहे यामध्ये वॉज वर सुरुवातीला, त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे कर्ता V1 plus ING, object आणि शेवटी क्वेश्चन मार्क. क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं बघतो आपण. इंट्रॉगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्य.
आता पॅसिव्ह स्ट्रक्चरमध्ये काय करायचंय? वॉज वर जसंच्या तसं यातलं जे या न्यू सब्जेक्टनुसार, हा न्यू सब्जेक्ट मधला इथला ऑब्जेक्ट जो आहे त्याचा न्यू सब्जेक्ट करायचा आहे, बिईंग घ्यायचं आहे, हे V1 जे आहे त्याचं V3 करायचंय, मग बाय, आणि त्यानंतर हा जो न्यू ऑब्जेक्ट आहे म्हणजे या वाक्यातला तो सब्जेक्ट आहे त्याचा आपल्याला करायचा आहे न्यू ऑब्जेक्ट. खालील एक्झाम्पल्स वरनं, उदाहरणांवरनं आपल्या ते लक्षात येणार आहे. Were you clarifying the doubts? आता बघा, were helping verb, you subject, clarifying V1 plus ING, the doubts object, बरोबर. आता the doubts इथलं जे ऑब्जेक्ट आहे त्याला आपल्याला करायचं न्यू सब्जेक्ट, पण the doubts काय आहे? प्लुरल आहे, म्हणून याच्या अगोदर घेतलं आपण were. Were the doubts being clarified by you? क्लॅरिफायचं V3 clarified, by घ्यायचं आणि new object you. Second example बघा, Was she capturing the pictures? Was झाला सब्जेक्टचा काय तर हेल्पिंग वर्ब. इथे हे जे आहे इथे आता सेकंड एक्झाम्पल बघा, Was she capturing the pictures? Was झाला हेल्पिंग वर्ब, शी झाला subject, capturing V1 plus ING आणि the pictures झालं काय तर ऑब्जेक्ट. आता काय करायचंय, हा जो ऑब्जेक्ट आहे इकडे आणून त्याला सब्जेक्ट करायचंय. आता the pictures हे प्लुरल आहे त्यामुळे वर घेतला आपण इथे, Were the pictures being captured, captured by her, इथे शी आहे, इकडे गेल्यानंतर ते हर होईल. त्यानंतर number 3, were they comparing the price? आता वर झाला हेल्पिंग वर्ब, सब्जेक्ट झाला दे, कम्पेअरिंग झालं V1 plus ING आणि the price झालं ऑब्जेक्ट. आता इथे काय करायचंय, the price जे आहे हे जे इथलं ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट केला, सिंग्युलर आहे म्हणून वॉज घेतलं. वॉज the price being कम्पेअरचं V3 compared by them, इथे दे आहे याचं इकडं देम होतं. नंबर 4 बघा, Was he considering my problem? Was helping verb, he झाला subject, considering V1 plus ING झाला आणि माय प्रॉब्लेम झाला ऑब्जेक्ट, राईट. आता was my problem being considered by him? आता was helping verb, my problem झाला सब्जेक्ट, बिईंग झाला ING दाखवण्यासाठी म्हणजे कंटिन्युअस टेन्स दाखवण्यासाठी बिईंग यूज केलं जातं. कन्सिडरचं V3 झालं कन्सिडर्ड आणि बाय नंतर हिम घेतलंय कारण इथे ही आलंय म्हणून इकडे ऑब्जेक्ट काय झालाय हिम. नेक्स्ट बघूया आपण आता निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह म्हणजे नॉट असलेलं. आता इथं काय केलंय बघा, was were plus subject plus not plus V1 plus ING plus object. आता वॉज वर इथं घ्यायचंय आणि हा न्यू सब्जेक्ट कुठला आणलाय की ऍक्टिव्ह मधला ऑब्जेक्ट न्यू सब्जेक्ट करायचा, नॉट जसं त्या तसं घ्यायचं, बिईंग घ्यायचं ING form दाखवण्यासाठी कुठलं कंटिन्युअस टेन्स. हा जो इथला V1 आहे त्याला आपण इथे V3 करायचंय, third form of the verb घ्यायचा आहे. त्यानंतर बाय घेऊन हा जो यातला सब्जेक्ट आहे त्याला इकडे आपल्याला न्यू ऑब्जेक्ट करायचा आहे.
आता एक्झाम्पल बघा. Were you not asking the questions? Were helping verb, you झाला सब्जेक्ट, not घेतलंय, आस्किंग झालं V1 plus ING आणि the question झालं काय? ऑब्जेक्ट. आता कसं होईल बघा याचं. The questions इथलं जे आहे ऑब्जेक्ट, याला सब्जेक्ट करायचंय. The questions इथे घेतलं, त्या अगोदर क्वेश्चन विचारायचंय म्हणून हेल्पिंग वर्ब इथलं आपण काय? वर. The question झाला न्यू सब्जेक्ट, not घ्यायचंय, बीइंग घ्यायचंय, आस्क V3 होतं आस्क्ड आणि बाय न्यू ऑब्जेक्ट, म्हणजे इथे यू जो सब्जेक्ट आला ऍक्टिव्ह मधला तो इकडे गेल्यानंतर ऑब्जेक्ट होतो, यूच यूच राहतं. त्यानंतर बघा, was he not shouting at the students? Was helping verb, he subject, not घ्यायचंय, shouting at V1 plus ING आणि the students झालं इथे ऑब्जेक्ट. आता ऑब्जेक्टचा इकडे सब्जेक्ट केलाय, the students plural आहे म्हणून वर घेतलं. Were the students not being shouted at by him? आता हिम कुठनं आलं? इकडे सब्जेक्टमध्ये ही आलं, इथं ऑब्जेक्टमध्ये आला, हिम घेतलं पॅसिव्ह मध्ये. Were they not converting the data into an Excel sheet? आता यामध्ये वर झालं हेल्पिंग वर्ब, ते झालं सब्जेक्ट, not घ्यायचं, कन्व्हर्टिंग V1 plus ING झालं, the data झालं object, into an Excel sheet झालाय, त्याला पूरक कॉम्प्लिमेंटरी पार्ट आहे. Was the data, the data is the singular part, बरोबर? सो वॉज the data आपण त्याला ग्रुपमध्ये कन्सिडर करतो. Was the data not being converted into an Excel by them? तर इथे आपण passive voice of negative interrogative बघितलं. आता आपण बघणार आहोत passive voice of WH type positive interrogative. यामध्ये जास्त कन्फ्युज होऊ नका, सिम्पल आहे. पास्ट कंटिन्युअस टेन्स आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेस एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की त्यामध्ये वेगवेगळे स्ट्रक्चर्स येतात. त्या स्ट्रक्चर्स नुसार किंवा वेगवेगळे वाक्य तयार करतो, त्याचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स घेऊन आपण इथे अनालिसिस करून हे समजून घेत आहोत. आता बघा, ऍक्टिव्ह स्ट्रक्चर आणि passive structure. WH type word was plus इथे काय was or were plus subject plus V1 plus ING घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा, WH type word जसाच्या तसा ठेवायचा. वॉज वर पैकी जे योग्य असेल न्यू सब्जेक्ट नुसार ते इथे हेल्पिंग वर्ब घ्यायचा आहे. हा जो ऑब्जेक्ट आहे त्याचा इथे आपण न्यू सब्जेक्ट केला, याचा आपण इथे न्यू सब्जेक्ट केला, बीइंग कंपल्सरी घ्यायचं आहे, या V1चं V3 करायचंय, बाय घ्यायचंय आणि हा जो सब्जेक्ट आहे याचं इथे न्यू ऑब्जेक्ट करायचं आहे. एक्झाम्पल्स बघा. Why were you observing the blunder in the project? WH type, बरोबर? त्यानंतर were helping verb, you subject, observing V plus ING, V1 plus ING, blunder हे काय झालंय? ऑब्जेक्ट आहे.
मग इथे काय करायचंय? वाय जसंच्या तसं घ्यायचं इकडे, वाय जसंच्या तसं. The blunder झाला ऑब्जेक्ट, त्याला इकडे सब्जेक्ट करायचं आहे. Why was the blunder being observed in the project by you? नंतर when were they calling the manager? यामध्ये WH type word जसाच्या तसा घ्यायचा आहे, वेन. त्यानंतर हे जे ते सब्जेक्ट आहे, कॉलिंग V1 plus ING आहे, the manager झाला ऑब्जेक्ट. आता when was the manager, इकडचा ऑब्जेक्ट इकडे सब्जेक्ट होतो, बीइंग कॉल्ड घ्यायचंय, कॉलचं V3 झालं called by them. Who was attending the international conference? यामध्ये हुन जेव्हा ऍक्टिव्ह मध्ये येतं, त्याचं पॅसिव्ह करताना बाय हुम येतं. आणि was helping verb, attending V1 plus ING, the international conference object. By whom was the international conference being attended? असं ते होतं. त्यानंतर बघा, इथे आपल्याला बघायचं आहे की WH type negative interrogative. आता बघ, त्यात नॉट टाकलेलं आहे. हे जे आहे स्ट्रक्चर इथलं, यामध्ये आपण नॉट टाकलंय, झालं निगेटिव्ह WH type. म्हणजे WH type word, was oblique were, subject, not, V1 plus ING आणि object. Same changes, WH type word जसाच्या तसा ठेवायचा. वॉज ऑब्लिक वर मधलं कुठलं घ्यायचंय, या सब्जेक्ट नुसार न्यू. हा ऑब्जेक्ट आहे, त्याचा न्यू सब्जेक्ट करायचा आहे, नॉट घ्यायचंय. त्यानंतर बीइंग, त्यानंतर V1चं V3 करायचंय. V1चं V3 म्हणजे third form of the verb. आणि इथला जो सब्जेक्ट आहे त्याचा इथे न्यू ऑब्जेक्ट करायचं. The examples बघा. Why weren't they submitting the assignments? Why झाला WH type word, weren't helping verb, they subject, submitting V1 plus ING, the assignments object. आता इथे याला या ऑब्जेक्टला सब्जेक्ट करायचं. The assignment plural आहे म्हणून इथे वर घेतलं. वाय जसं जसं WH type word. Not being submitted by them, सबमिटचं submitted. When were they not entertaining us? When झालं WH type word, helping verb, subject, entertaining V1 plus ING आणि अस. इथे नॉट येते निगेटिव्ह साठी. आता WH type word जसाच्या तसा घ्या. वेन, अस आलाय म्हणून इथे वी येईल बघा, न्यू सब्जेक्ट म्हणून वर घेतलं. When were we not being एंटरटेनचं entertained by, इथं दे आलंय म्हणून इथे देम घेतलंय. When were we not being entertained by them? Who was not, who wasn't exchanging the bag? आता हु आलं म्हणून इकडे येतंय बघा by whom. By whom was the bag not being exchanged? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये असलेलं एखादं वाक्य पास्ट कंटिन्युअस टेन्स मधलं त्याला पॅसिव्ह मध्ये कसं चेंज करायचंय ते इथे डिस्कस केलेलं आहे. जर काही क्वेरी असेल तर सगळ्यांनी मेसेजमध्ये टाका आणि नक्कीच तुम्हाला सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. Thank you for attending this session.